आम्ही ईटवरनं निघालो बेलेश्वरला जाण्यासाठी. बेलेश्वर म्हणजे आमच्याकडचं छोटंसं पंढरपूर. शाळेमध्ये होतो तेव्हा ठरायचं उद्या एकादशी, एकादशीमुळं आम्हाला बेलेश्वरला जाण्याची उत्सुकता लागायची. आम्ही शाळेत असताना पायी चालत जायचो. पायी चालत जायचं म्हणजे भूक तर लागणारच ना. मग घरनं दिलेला फराळाचा डब्बा, त्यात शाबूची खिचडी, कोणी वडे आणायचं शाबूचे, आणि आम्ही हातात डबे घेऊन मिरवत निघायचो. कोणी सायकलवर जायचं, कोणी कोणाच्या गाडीमध्ये जायचं. मग तिथं गेल्यानंतर मंदिरात दर्शन घ्यायचं. दर्शन झाल्यानंतर वन्य झाडी आहे तिथे, त्या झाडीमध्ये फिरायचो. पण आजकाल ते काय शक्य नाही, म्हणून आम्ही गाडीवर प्रवास चालू केला. मग ठरवलं की आज आपल्याला ब्लॉग तयार करायचा आहे. ब्लॉग तयार करायचा आहे म्हणल्यावर आमच्याकडे माईक नव्हता. शूटिंगसाठी मोबाईलवरच आम्ही शूटिंग चालू केली. शूटिंग चालू केल्यानंतर डोक्यात विषय आला की आपल्याकडे माईक नाही, आवाज क्लिअर येईल का नाही. मग आवाजाचा विषय आल्यानंतर परत मग डोक्यात विचार, आपण स्वतः एडिटर असून आपल्याला एडिट करता येत नाही म्हणल्यावर काय विषय. मग मार्गस्थ झालो. कसं बसं आम्ही अकॅडमीपर्यंत आलो. दोन गाड्यांवरती आलतो. त्यात रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे कळाना गेलं. मग कसं बसं गाव सोडलं, गावाच्या बाहेर निघालो. मग तिथं गेल्यानंतर काय काय शूट करायचं. मग आपण लहानपणी चालत जायचो, मग तिथून लहान लेकरं चालत यायची, ते दृश्य आपल्याला यात घ्यायचं आहे. मग काही वयानं मोठी असणारी माणसंसुद्धा चालत जाण्याचा आनंद घेतात. काळ बदलला आहे. बदलत्या काळानुसार आम्ही कसं बसं गाडी घेऊन निघालो दर्शन घ्यायचं आहे म्हणून. आम्ही दर्शन घेतलं, काही मित्र भेटले, त्यांचंही शूट केलं, परंतु काही कारणास्तव मी ऑडिओ चेंज केली आहे. ईट खर्डा रोडवरील हे बेलेश्वर मंदिर साधारणतः 5 ते 6 किलोमीटर ईटपासून अंतर असावं. गाडीवरचा हा 15 मिनिटाचा आमचा हा प्रवास.
पहिल्यांदाच ब्लॉग बनवतोय म्हणल्यावर समोरून येणाऱ्या जाणाऱ्यांची माझ्याकडे उत्सुकता लागलेली होती, हा काय शूट करत असेल, नेमकं चाललंय काय. आम्ही आता झेंडेवाडी फाट्यावरून जात होतो. जात असताना लहान लहान मुलं आमच्याकडे पाहत होती. आम्ही शूट करत होतो. सगळं आम्हाला आमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करायचं होतं आणि हे कैद करता करता आम्ही पखरूड गावात आलो. पखरूड गावातील खवा हा खूप प्रसिद्ध आहे. ईट व ईट परिसरातील बऱ्याच ठिकाणी किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये किंवा बाहेरगावी राहत असलेल्या सगळ्यांपर्यंत इथला खवा पोच केला जातो. आवर्जून मागणी असती. ताजा खवा इथला इथं भेटतो. पखरूड गावापासून साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटरच्या पल्ल्यावरतीच हे मंदिर आहे. अशा वातावरणात, निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. पलीकडे खूप मोठी झाडी आहे, झाडीत हे मंदिर आहे आणि पुरातन किल्ला जो आहे खर्ड्याचा, त्याच्याच कालावधीत मला वाटतं इथल्या मंदिराचंही बांधकाम झालेलं असावं. आणि या मंदिराची तटबंदी ही संपूर्ण किल्ल्यासारखीच आहे. प्रत्येकजण ईट व ईट परिसरातील आणि बाहेरून आवर्जून या पर्यटन स्थळाला भेट देत असतात. ही लहान लहान मुलं चालत बेलेश्वरला गेलेली होती. त्यांचा वापस येण्याचा ही वेळ आणि आम्ही मंदिराकडे जाण्याची वेळ ही एक होती. ते वापस येत आहेत आणि आम्ही मंदिराकडे चाललो. आषाढी एकादशीला भरपूर गर्दी असते या ठिकाणी. याच बेलेश्वर मंदिराची आपल्याला भेट घ्यायची आहे, दर्शन घ्यायचं आहे. तिथं महादेवाचं मंदिर आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचं सुद्धा मंदिर आहे. बऱ्याच व्यक्तींच्या तिथे समाधीही आहेत, संजीवन समाधीही आहे. आम्ही ज्यावेळेस येत होतो त्यावेळेस घोड्यांचा तबेला देखील तिथं होता. आता तो तबेल्याच्या जागेवर मोठं असं बांधकाम झालेलं आहे, शेड मारलेलं आहे. मग तिथं कोणाची लग्न समारंभ आणि सप्ताही असतो. या ठिकाणी आवर्जून येण्यासारखा आणि पाहण्यासारखं बरंच काही आहे. आपलं मन रमेल. इथं आपल्याला 10-5 मिनटं बसून बोलता येईल असं हे निसर्गरम्य ठिकाण आहे. आवर्जून या ठिकाणी भेट द्यायला हवी. बरेच जण या मंदिराकडे कुठेतरी वेळ घालवायचा आहे म्हणून काही जण निसर्गरम्य ठिकाण म्हणून या नैसर्गिक वास्तूचा उपयोग करतात किंवा इथं येण्याचा प्रयत्न करतात. आता आम्ही पकडूड गावातून थेट मंदिराकडे निघालोत. मंदिराकडे जात असताना काही महिला भगिनी देखील पायी चालत दर्शनासाठी गेलेल्या होत्या. आषाढी एकादशीनिमित्त या ठिकाणी भरपूर जण येत असतात. काही जण गाडीनं येतात, काही पायी येतात. पायी येण्याचा जो आनंद आहे तो काही वेगळाच असतो. पकडूड गावातून येत असताना आमच्या गावात एक वीर भगतसिंह अकॅडमी आहे. तिथं आलेली मुलं देखील या बेलेश्वर या ठिकाणी चालत आली होती आणि तिथून परत जाताना ते आम्हाला दिसले होते. त्यांनीही खूप आनंद घेतला असेल, तो आम्हाला घेता आला नाही कदाचित. आणि हा जो समोर रस्ता दिसतोय आत्ता जाताना, तो रस्ता, त्या रस्त्यानं आम्ही चालत जायचो पहिलं, जो मधला रस्ता म्हणून आम्ही हे करायचो. पण त्यावेळेस शेतातनं जायला लागायचं, आमच्या पायाला चिखल लागायचा, चिखलातनं आम्ही धावत पळत कसं तरी मंदिर गाठायचो. कधी कधी पाऊसही यायचा, पावसातसुद्धा आम्ही भिजायचो. भिजण्याचा आनंद, नाचायचो, पळायचो, वाटेल तो आनंद घेतला. जांभळं कुठं असले तर जांभळाचे झाडं असले, जांभळाच्या झाडाचे जांभळं खायचे, तो काय आनंद वेगळाच. मग कोणी आम्हाला ओरडायचं, मग तिथून आम्ही पळायचं. आता काही मिनिटाच्या क्षणातच, काही मिनिटातच आपण आता मंदिराजवळ पोहोचतोय. हे ट्रॅक्टरमधून आलेले काही पर्यटक म्हणा किंवा भाविक भक्त म्हणा, इथं काही पार्किंग आहे आणि इथून आतमध्ये उजव्या हाताला मंदिर आहे. इथं आमचा मित्र गणेश जालन तो बसलेला आहे, तो आम्हाला आवाज देत होता. आणि हे भाविक भक्त दर्शन करून परत येताना आणि आम्ही पोचताना. आता आम्हाला समोर जायचं होतं, गाडी पार्क कुठं करायची म्हणून आमचं बोलणं चालू होतं. मग आम्ही अलीकडेच गाडी पार्क करायचं ठरवलं. मग त्यात गावातली ही जी मित्र कंपनी आहे ती आम्हाला बोलायची, हे काय करताय, व्हिडिओ काढताय. आणि हे ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो हेच ते बेलेश्वर मंदिर.
या मंदिराच्या ठिकाणी बरेच जण येत असतात आषाढी एकादशीला. आणि ही पलीकडील झाडी, या झाडीचाही लहानपणी आम्ही भरपूर आनंद घेतला आहे. हीच मंदिराच्या ठिकाणची ही किल्ल्याची तटबंदी. जसं काय हे मंदिर नाही तर किल्ला असल्यासारखं वाटतंय, म्हणून बरेच जण किल्ल्याचा फील घेण्यासाठी किंवा किल्ल्याला भेट दिली आहे असं वाटतं म्हणून येतात. या ठिकाणी पेढा विक्रेते आमचे मित्र विशाल असलकर पेढा विकतायत. त्यासोबतच बरेच जण भाविक भक्त खरेदीही करतात. आणि हे मंदिर संपूर्ण असा हा किल्ल्याचा भाग असल्यासारखंच वाटतं. आत्ताच आम्ही मंदिरात प्रवेश केला. प्रवेश केल्यावर इथं काही जण फोटो क्लिक करतायत. आणि हे समोर दिसतंय ते मंदिर. समोरच एक बारवा आहे, त्या बारवाच्या पण बाबतीत मी तुम्हाला सांगतो. आणि हे समोर हौद, या हौदाला कंटिन्यू पाणी असतं. इथं हातपाय धुवून मंदिरात प्रवेश करतात. ह्या मंदिराचं शिखर संपूर्ण चहूबाजूला किल्ल्यासारखी ही तटबंदी, जसं काय किल्ल्यामध्येच आपण प्रवेश केला आहे असं वाटतं. आणि आत्ताच मी मंदिरात आलो आहे आणि मंदिराच्या जवळजवळ चप्पल पण सोडली होती. हा नंदी, नंदीवरनं जर समजलंच असेल तर हे महादेवाचं मंदिर आहे. इथं भरपूर गर्दी असती, सगळे असे लाईनीला उभे राहिलेत. त्यात आमचे वेद कॉम्प्युटर अकॅडमीचे श्याम सरांची भेट झाली. त्यांच्या चिमुकल्यांसह तेही देवदर्शनासाठी आलेले होते. मंदिरात असलेले हे कासव. मंदिरात आल्यानंतर एवढी गर्दी असेल ही आम्हाला अपेक्षित नव्हतं. आम्हाला वाटलं थोडीफार गर्दी असेल, पण इथे लाईननंच दर्शन करावं लागत होतं. इथं समाधी आहे बऱ्याच महाराजांची आणि श्रींचं दर्शन, श्री गणेशाचं. आणि मग आम्ही मंदिरात प्रवेश केला. मंदिरात प्रवेश केल्यानंतर महादेवाचं च्या पिंडीचं दर्शन घेतलं. तिथले देवा होते ते आम्हाला लवकर लवकर उरका म्हणायचे, कारण बाहेर भाविकांची भरपूर गर्दी होती. मग आम्हीही दर्शन घेतलं आणि बाहेर निघालो. मग इथं रेणुका देवीची एक दर्शन घेतलं. जसं काय माहूरगडला आल्यासारखं वाटलं. दर्शन घेऊन लागलीच आम्ही मंदिराच्या बाहेर निघालो.
मंदिराच्या बाहेर जातानाच माळेवाडीचे मित्र भेटले. पलीकडे बिभीषण महाराज आणि नागेवाडीचे काही मित्रबंधू होते. म्हणून त्यांना कसं सोडायचं, ते नाराज व्हायचे. मग परत आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आमचे मित्र उमेशजी आणि सचिनजी आलेले होते. मग त्यानंतर आम्ही भुयाराकडे गेलो. ह्या भुयाराकडं कोणी म्हणायला लागलं आतमध्ये साप आहे. मग आम्ही कॅमेरा आतमध्ये लावून ते पाहत होतो. आणि इथून आम्हाला लहानपणी असं सांगितलं गेलं होतं की इथून पंढरपूरला रस्ता जातो. त्यानंतर इथे एक हवा येण्यासाठी काहीतरी आहे. लहानपणी आम्ही त्याच्यावरती कागद फिरवायचो. तोच प्रयोग आत्ता आम्ही इथं आल्यानंतर करून बघितला. मग आमचे मित्र माझ्यासोबत होते, त्यांनी तो तिथं कागद टाकला. मग त्यानंतर आम्हाला काही कागद भेटला नाही, ती बारका तुकडा होता. मग एका मित्रानं तिथला गायछापचा तुकडा, कागदाचा तुकडा आणून त्याच्यावरती फिरवला. मग त्याच्यावर आमची एवढी अशी गंमत झाली की तो कागदाचा तुकडा गायछापचा आहे. म्हणलं गायछापवाले कंपनीचे जे आहेत ते आपल्यावर कारवाई बिरवाई करायचे, मग गायछापचा तुकडा फाडला म्हणून.
ब्रेकिंग न्यूज होणार बरं का.
कोणतं आहे आपलं ते सांग त्यांना, लाईक करा, फॉलो करा.
थांबा की जरा.
शेअर करा.
लहान लहान मित्र कंपनी होती, जाहिरात करत होती, सबस्क्राईब करायला सांगत होती, शेअर करायला सांगत होती. आणि हे बहुतेक मला वाटते साप आहे का नाही हे बघत होते काही, बहुतेक त्यांना पण सापडला नसेल किती जरी बघितलं तरी. टाळ मृदंगाच्या नादात काहीतरी अफवा पसरवली गेली होती की तिथं टाळ मृदंगांचा आवाज येतो संध्याकाळी. बहुतेक येतही असेल, मी तर कधी ऐकला नाही किंवा मी कधी येण्याचा काही प्रसंग नाही. मग आम्ही मंदिराच्या भोवताने प्रदक्षिणा घातली. काही मंदिराचा भाग हा पडझड झालेली होती, काही दुरुस्तही केलेला आहे. आणि आता आम्ही पारनेकर महाराजांच्या समाधीस्थळी मंदिराच्या ठिकाणं आम्ही निघालो होतो. मग जाताना मला कुठलं द्वापार युगातलं हे मंदिर आहे, कुठं काय असं तसं म्हणायला लावत होते. म्हणलं हे मोदीच्या काळातलं मंदिर आहे असं तरी म्हणा राव कमीत कमी. हा संदेश तुम्ही पाहिलाच असेल, जास्त काही सांगायची गरज नाही. आणि ही पारनेकर महाराजांची प्रतिमा, मूर्ती.
आणि इथे त्यांची समाधी, त्या समाधीस्थळी आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर तिथं वडाच्या झाड होतं. मग त्यानंतर दुसऱ्या स्वामी महाराजांची इथं समाधी होती, तिथंही दर्शन घेतलं. आणि त्याच्या समोरासमोरच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तुकाराम स्वामी महाराजांची ही समाधी आहे म्हणायला काय. आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर, या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात बराच वेळ मी प्रतीक्षा केली, पण मला व्यवस्थित शूट करता आलं नव्हतं म्हणून बराच वेळ थांबलो होतो. मग श्याम सरांनी मला विचारलं की प्रसाद ठेवायचा का, म्हणलं देव तर काय खाणार नाही, पण सगळे ठेवतात म्हणून ठेवा. त्यांच्या चिमुकल्यांसह त्यांचा इथे एक फोटो घेतला. त्यांनी मला विनंती केली की आम्हाला तो फोटो पाठवा. मग त्यानंतर जे बारव म्हणलो होतो तुम्हाला मी, इथं त्याला तीर्थ म्हणतात. मग तिथलं काही थोडंफार शूट केलं. मग थोड्या वेळानं त्या बारवाच्या वरून मी शूटिंग घेतली. मग तिथे एक मासा होता, तो पलीकडच्या कोपऱ्यात जो दिसतोय तो मासा, आणि बरेच जण त्याच्याकडे बघत होते, त्याला बाजूला कुठेतरी हलतोय का काय हे पाहत होते. मग तिथलंही थोडंफार शूट केलं. मग तिथं कुठल्या तरी मावशी होत्या, बहुतेक खरड्याच्या असावात, त्या विचारत होत्या काय आहे त्यात, मासा आलाय का शूटिंगमध्ये, हेही त्यांनी विचारलं. मीही त्यांना सांगितलं शूटिंगमध्ये मासा आलाय.
जरी असेल ती.
हा. तुळजापूरच्या मंदिरामध्ये जसं प्रवेशद्वार आहे सेम तसंच दिसायला थोडंफार कमी जास्त असेल, परंतु ते प्रवेशद्वार आणि काही मुलं त्या तटबंदीवरती चढलेली होती. ते माझे मित्रच होते, गावातीलच होते. थोडंफार त्यांचाही शूट घेतला आणि मंदिराबाहेर निघालो.
हा मंदिरासमोरील परिसर, बरेच जण इथं पेढा विक्रेते आहेत आणि ह्या मंदिराभोवताली सगळीकडे प्युअर ब्लॉकचं काम झालेलं आहे. आणि हे मंदिराबाहेरील दृश्य, गाडी पार्किंगसाठीची ही सोय, समोरच पिण्याच्या पाण्यासाठी टाकी आणि हे दुसरं स्वामी महाराजांचं मंदिर, ज्या ठिकाणी लग्नाचीही व्यवस्था होते, पावसापासूनही संरक्षण होतं. आणि हे आमचे वडिलांचे मित्र शाहू महाराज पखाले, त्यांचंही थोडंफार शूट घ्या म्हणले म्हणून घेतलं आणि मंदिरामध्ये प्रवेश केला. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर बाजूलाच एक स्वामी महाराजांचं वासुदेव तीर्थ स्वामी महाराजांची एक समाधी होती. आणि तिथून पुढं आल्यानंतर सच्चिदानंद स्वामी महाराजांची ही बहुतेक त्याला असं म्हणता येईल, त्यांची ही संजीवन समाधी बहुतेक 1807मधील असावी, मलाही जास्त माहीत नाही, तिथं समोर लिहिलं आहे त्याप्रमाणे मीही सांगतोय. मग त्याही संजीवन समाधीचं मी दर्शन घेतलं. तिथं महाराज होते, ते माझ्याकडे पाहत होते. आणि त्यानंतर बाहेर आलो. बाहेर एक मारुतीचं मंदिर होतं, मग त्या मारुतीच्या मंदिराचंही दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासावर निघायचो. तो क्षण हे चिमुकले तिथं दर्शन घेत होते, त्यांचा एक फोटो काढला तिथं मी. आणि परत परतीच्या प्रवासावर निघालो. परत जात असताना इथं छोटे छोटे देव होते, त्यांचंही शूट घेतलं. आणि तो वडाच्या पारंब्याला लटकताना चा तो चिमुरडा, त्याचाही थोडासा शूट घेतला. आणि जाता जाता गुरुकृष्ण तीर्थस्वामी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. नंतर ब्रह्मानंद स्वामी महाराजांच्या समाधीचंही दर्शन घेतलं आणि बाहेर पडलो. मंदिर बघण्याजोगं होतं. त्या शिखराचा मोह आवरला नाही.
मग आम्ही मंदिराबाहेर पडलो आणि परत ईटकडे निघता निघता घोड्याचंही शूट घेतलं. हा घोडा कोणाला लग्नामध्ये लागत असेल किंवा देवाचाही घोडा म्हणून त्याला हे करतात. मग हे निसर्गरम्य असं बाहेर त्यांनी छोटीशी अशी घोड्यासाठी शेती केलेली होती, बहुतेक घास असावा. मग तिथून आम्ही छोटीशी बाग होती आणि परतीच्या प्रवासावर निघालो. तिथून पुढे आम्ही शिवपट्टण किल्ला खर्डा इकडे निघालोत. मग तिथं गेल्यानंतर जे काही आम्ही शूट केलं आहे, जे काय आम्ही दर्शन घेतलं आहे, जे काही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. आणि आता आम्ही शिवपट्टण किल्ला या ठिकाणी निघतोय. लवकरच तोही व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात येईल, या पेजवरती अपलोड केला जाईल. हे श्री क्षेत्र बेलेश्वर संस्थान, या बेलेश्वर संस्थानला भेट दिली आणि आम्ही खर्ड्याच्या दिशेने निघालो. निघाल्यानंतर थोडंफार हे झाडीचं दृश्य आम्ही शूट केलं होतं. जाता जाता जसं काही जंगलामधून जातोय असं फील वाटत होता. तुम्ही एक वेळ नक्की भेट द्या आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा माझा पहिला व्हिडिओ होता, काही चुकला असेल.